साताऱ्यातील भाजपच्या बड्या नेत्याच्या घरी बंद दाराआड तासभर चर्चा, जयंत पाटील घरातून हसत हसत बाहेर पडले, राजकीय चर्चांना उधाण. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय पटावर आपले फासे टाकायला सुरुवात केली. गेल्या काही दिवसांमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे अनेक बडे नेते शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. यामध्ये आज भाजपचे साताऱ्यातील नेते मदन भोसले यांचा समावेश झालाय. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी रविवारी सकाळी मदन पाटील यांची भेट घेतली. जयंत पाटील हे मदन भोसले यांच्या घरी गेले होते. या ठिकाणी दोन्ही नेत्यात तासभर बंद दाराआड चर्चा झाल्याची समजते. या भेटीत जयंत पाटील यांनी मदन भोसले यांच्या समोर शरद पवार गटात येण्याचा प्रस्ताव मांडला असावा अशी शक्यता आहे. या दोन्ही नेत्यांची ही भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. मदन भोसले हे शरद पवार गटात गेल्यास वाई मतदारसंघातील समीकरणे बदलण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता पुढे काय घडणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. जयंत पाटील हे मदन पाटील यांच्या घरातून हसत हसत बाहेर पडले, मात्र त्यांनी भेटीबाबत काही बोलण्यास नकार दिला. भाजपमधील सर्वजण माझे मित्र आहेत अशी मोघम प्रतिक्रिया देत जयंत पाटील यांनी तिथून काढता पाय घेतला. मात्र आता मदन भोसले भाजपला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार यांच्या गोटात दाखल होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.